विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आल्याने कार्यकर्त्याला खूप डिमांड येत असते. प्रचाराची सगळी धुरा ही कार्यकर्त्याच्या हाती असते. त्यातल्या त्यात समाज माध्यमावर सक्रिय असणाऱ्या कार्यकर्त्याला जास्त जवळ करण्याचा प्रयत्न हा पुढाऱ्याकडून होत असतो. तसंच डिमांड आला आहे शेगाव दुमाला येथील एका कार्य सक्रिय कार्यकर्त्याला. मंगेश अटकळे या सर्वसामान्य कार्यकर्त्याला माढा विधानसभा मतदारसंघातील सर्वच भावी आमदारांनी त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. भगीरथ भालके यांचा कट्टर समर्थक म्हणून मंगेश अटकळे याची ओळख आहे. विरोधकासह स्वकीयाबाबत समाज माध्यमावर रोखठोक भूमिका घेत असल्यामुळे त्याची चर्चा ही खूप होत असते. कालच मंगेश अटकळे याचा वाढदिवस होता. वाढदिवसाच्या निमित्ताने त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी माढ्याचे संभाव्य उमेदवार रणजितसिंह शिंदे, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष abhijitpatil, Shivtej Singh Mohite Patil, Dhanraj Shinde आदींनी त्याला कॉल करून शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच भगीरथ भालके यांनी त्याला संपर्क कार्यालयामध्ये बोलवून मंगेश अटकळेचा सत्कार देखील केला आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्न चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.